AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद सणाच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलीस अधीक्षक निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक एम रमेश, अहेरीचे अप्पर पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनात व उपविभागीय पोलीस अधिकारी अजय कोकाटे यांच्या नेतृत्वात अहेरी व आलापल्ली येथे रूट मार्च काढण्यात आला. आलापल्ली येथील सावरकर चौक, श्रीराम चौक बस स्टँड, वीर बाबुराव सडमेक चौक, पोलीस चौकी आलापल्ली दरम्यान रूट मार्च काढण्यात आला. तसेच अहेरी येथील हाकी ग्राउंड, दानशूर चौक, आझाद चौक, मस्जिद चौक, पोलीस स्टेशन अहेरी चौक, गांधी चौक, राजवाडा रोड, आईंचवार दुकान गल्ली, दानशूर चौक पर्यंत रूट मार्च काढण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक हर्षल एकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश वाळवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र पटले, पोलीस उपनिरीक्षक चैतन्य घावटे, पोलीस उपनिरीक्षक दिनेश येवले, पोलीस उपनिरीक्षक सुनील पवार, महिला पोलीस उपनिरीक्षक करुणा मोरे, महिला पोलीस उपनिरीक्षक दीपाली कांबळे, तसेच पोलीस स्टेशन अहेरी येथील 48 पोलीस अंमलदार, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय अहेरी येथील 5 अंमलदार, दंगा नियंत्रण पथकाचे उपमुख्यालय प्राणहिता येथील 20 अंमलदार, पुरुष व महिला 50 होमगार्ड उपस्थित होते.